बातमी या संदर्भातील राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात सिंधुदुर्गातील आंदोलन करण्यात आलं. राहुल सोलापूरकर यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले आणि राहुल सोलापूरकरनं माफी मागावी असे संतप्त आंदोलकांनी मागणी केली. राहुल सोलापूरकर यांनी शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं आणि संपूर्ण राज्यभर त्या वक्तव्याचा निषेध व्यक्त होऊ लागलेला आहे आणि दरम्यान सिंधुदुर्गमध्ये देखील त्यांच्या फोटोला चप्पलनं मारहाण करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जो कोणी अपशब्द बोले, कोणी असू दे तो, त्याचा शंभर टक्के निषेध होणारच. त्याला जुत्याने आम्ही मारणारच, चपलाने नाही जुत्याने मारणार. आणि राहुल सोलापूरकर प्रत्यक्ष इथे कधी कधी दौरा केला तर शंभर टक्के त्याच्यावर जोडे मारा आंदोलन का त्याला काळं फासणार.
काळं फासणार तोंडाला आणि जोडं मारणार.
या सिंधुदुर्गात त्याला नो एंट्री. राहुल सोलापूरकर त्यांनी माफी मागू दे, काही करू दे, परंतु कोणाच्या तरी सांगण्यावरून हे शंभर टक्के त्यांनी केलेलं आहे. हे आता समोर येत आहे. राहुल सोलापूरकरने एक ध्यानात घ्यावं, जर या हिंदुस्थानात राहायचं असेल तर छत्रपतींचा आदर हा केलाच पाहिजे.
राहुल सोलापूरकरना माफी मागावी अशी मागणी सिंधुदुर्गामधून होऊ लागली आहे. संतप्त आंदोलकांनी मागणी केलेली आहे. राहुल सोलापूरकर यांनी निषेधार्ह वक्तव्य केलेलं आहे आणि राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात सिंधुदुर्गामध्ये आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आलेले आहेत. राहुल सोलापूरकर यांनी आक्षेपार्ह वक्तव्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल केलं आणि त्याच वक्तव्यानंतर राज्यभरातून निषेध व्यक्त होऊ लागलेला आहे. त्यांच्या विरोधात कडक कारवाई करण्याची मागणी होऊ लागलेली आहे. राहुल सोलापूरकर यांनी माफी मागितली आहे, मात्र त्यानंतर देखील निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे.